Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अल्पवयीन मुलांचे अपहरण, लैंगिक अत्याचार आणि नंतर निर्घृण हत्या. देश हादरवणाऱ्या निठारी हत्याकांडाला एकोणीस वर्ष पूर्ण, अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत अनेक पालक. उत्तर प्रदेशातील नोएडा येथील निठारी गावात दोन हजार पाच दोन हजार सहामध्ये उघडकीस आलेल्या भयावह हत्याकांडाला यंदा एकोणीस वर्ष पूर्ण होत आहेत. या घटनेने संपूर्ण देशाला हादरवले होते. एका श्रीमंत घराच्या मागील नाल्यातून मानवी हाडे, डोकी आणि इतर अवशेष सापडल्यानंतर हे धक्कादायक प्रकरण उजेडात आलंय. शिकारीची भूमिका बजावणारा नोकर आणि मालक. या घटनेत नोकर सुरिंदर कोली आणि त्याचा मालक मोनिंदर सिंग पंधेर याच्यावर आरोप ठेवण्यात आला. कोलीने पोलिसांकडे दिलेल्या कबुली जबाबात त्याने अल्पवयीन मुलांचं अपहरण, लैंगिक अत्याचार आणि नंतर निर्घृण हत्या केल्याची कबुली दिली. मृतदेहाचे तुकडे करून तो घराशेजारील नाल्यात टाकत असल्याचेही उघड झाले. मृतांची संख्या आणि तपासाची व्याप्ती. या प्रकरणात सोळा मुलं आणि महिला बेपत्ता झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. पुढील तपासात अनेक कंकाल, कपडे, दात, केस यासारख्या वस्तू सापडल्या, ज्यांनी या प्रकरणाच्या भीषणतेची साक्ष दिली. न्यायालयीन प्रक्रिया आणि शिक्षा. या प्रकरणात सुरिंदर कोलीला मृत्यूदंड ठोठावण्यात आला आहे, तर मोनिंदर सिंग पंधेर याच्यावर काही प्रकरणातून सुटका झाली आहे. मात्र नंतर अन्य प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आले आहे. या दोघांविरोधातील अनेक केसेस अजूनही न्याय प्रक्रियेत आहेत. पालक आजही व्याकुळ. हत्याकांडानंतर अनेक मुलांचे पालक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना ना मुलांचे मृतदेह सापडले ना शाश्वती. सरकारने भरपाई जाहीर केली असली तरी न्यायाची आस अजूनही अधुरी आहे. देशाला जागं करणारा प्रसंग. निठारी हत्याकांडाने देशातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. बालसुरक्षेचे नियम अधिक कडक करण्याची मागणीही यानंतर जोर धरू लागली. निठारी प्रकरण फक्त एक गुन्हा नव्हता, ती मानवी मूल्याची गळचेपी होती. आजही त्या बंद घरामागे दडलेली भयंकर शांतता देशाच्या मनावर कोरलेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.